नमस्कार मंडळी, sonali kitchen katta या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी परफेक्ट 2 किलोच्या प्रमाणात पारंपरिक पद्धतीने गव्हाची कुरडई कशी बनवायची, तर ह्या 2-3 तुम्ही जर चुका टाळल्या तर तुमचेही गव्हाचे कुरडई मस्त अगदी परफेक्ट होतात. आणि अगदी मी 2 किलोचं पाण्याचं परफेक्ट असं प्रमाण सांगणार आहे. अगदी नवीन करणार असाल तरीही तुमची कुरडई फसणार नाही. तर इथं मी गहू घेतलेला आहे, तर तुमच्याकडे कोणता अवेलेबल असेल तो गहू घेऊ शकता. चांगले जर गहू घेतले तर त्याचं चीक जास्त पडतो आणि थोडेसे मीडियम किंवा रॅशनचे जर गहू घेतला थोडंसं चीक कमी पडतो. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते गहू तुम्ही घेऊ शकता. तर हा डब्बा जो आहे माझा 1 किलोचा आहे, त्यानुसार मी हे घेतलेला आहे, कारण वजन करायला माझ्याकडे काही अवेलेबल नाही. तर इथे मी 2 डबे हे जे गहू घेतलेले आहेत, गहू छान असे स्वच्छ धुवून आपल्याला हे जास्तीच्या पाण्यामध्ये 3 दिवस भिजायला ठेवायचं आहे. प्रत्येक दिवशी गव्हामधलं पाणी चेंज करून घ्यायचं आणि मिक्सरला अशा पद्धतीने आपल्याला गहू वाटून घ्यायचे आहेत. वाटतानाचा जो व्हिडिओ आहे स्किप झाला त्यामुळे सॉरी. तर अशा पद्धतीनं बघा जो गहू आहे छान असा आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आणि त्यामधला जो चोथा आहे तो काढून घ्यायचा. गहूचं जास्त जाड जाड असते ते काढून घ्यायचं आणि मोठ्या पातेल्यामध्ये अशा पद्धतीनं चाळणीला मी कापड बांधलेला आहे किंवा डायरेक्ट एकदम बारीक अशी जी चाळण असते ना, मैद्याची चाळण म्हणतात, ते जर तुम्ही घेतलं तरीही चालेल. आणि हे सगळं चाळून आपल्याला रात्रभरासाठी झाकून ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी अशा पद्धतीनं वरचं जे पाणी आहे, काळपट जे पाणी असतं ते काढून टाकायचं आणि ह्या पद्धतीचा जो चीक आहे गव्हाचा खाली बसलेला असतो तो आपणाला छान प्रकारे असे मिक्स करून घ्यायचं, कारण चीक जो आहे बुडाला एकदम असा चिटकून बसतो. तुम्ही बघू शकता किती मस्त पांढरा शुभ्र असा चीक तयार झालेला आहे. तर तुम्ही चाळणीनं चाळा, अगदी सोप्या पद्धतीने आपला चीक तयार होतो. वेळ काही जास्त लागत नाही. 2 किलोचं बनवा, एकटी जर असाल तर अगदी कमी प्रमाणात बनवायचे, कारण हटताना आपल्याला एकाची मदत लागते. तर तुम्ही काय करायचं, 2च किलो गहू भिजवायचे, कारण आपल्याला एकटीला सुद्धा बनवता येतात. तर इथं जो चीक आहे तो मोजून घ्यायचा आहे. तर चीक आपल्याला मोजून घेतल्यामुळे पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट टाकायचं. पाणी थोडं जास्त कमी जर झालं तरीही आपल्या कुरडया थोड्याशा बिघडू शकतात. तर इथं बघा मी इथं पातेलं ठेवलेलं आहे.
तर अशा पद्धतीनं जेवढं आपलं चीक आहे त्यानुसार मी इथं पाणी थोडंसं जास्तीचं ठेवलेलं आहे आणि त्यामधून ग्लासभर मी जास्त ठेवलेला आहे, त्यामुळं ग्लासभर काढून घेते. कारण कधीतरी आपला चीक जो गहू आहे गव्हाच्या क्वालिटीनुसार सुद्धा आपल्याला पाणी कमी जास्त लागू शकते. तर इथं मी 2 किलो गव्हासाठी इथं 2 चमचे मीठ टाकलेला आहे आणि तीळ. तुम्हाला आवडत असेल तर जिरं पण टाकू शकता, पण जिऱ्यामुळे थोडीशी आपली कुरडई आहे ती लालसर होते. छान उकळी आली की एका हाताने लाटणं फिरवायचं आणि एका हाताने आपणाला हे चीक टाकून घ्यायचं आहे. कोणाची मदत घेतली तरीही चालेल, पण मदतीला कोणी नव्हतं माझ्याकडे, म्हणून मी अशा पद्धतीनं पटकन जो चीक आहे टाकून घेतलेला आहे आणि छान असं मिक्स करत राहायची. ही प्रोसेस एवढी महत्त्वाची आहे की अजिबात थांबायचं नाही. गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम करायची आणि सतत आपणाला लाटण्याच्या साहाय्याने मिक्स करत राहायचे आहे. तर बघा अशा पद्धतीचा जो चीक आहे तो छान असा घट्टसर झालेला आहे. मी थोडंसं व्हिडिओ बंद केलेला आहे, कारण व्हिडिओ चालू असताना चांगल्या प्रकारे हात फिरवता येत नाही, मोबाईल असतो साईडला, त्यामुळे. तर मी अशा पद्धतीनं जो आहे चीक छान असा हटून घेतलेला आहे. थोडंसं घट्टसर होत आला की चीक काय करायचं, पातेल्याच्या खाली आपला जो चपातीचा तवा असतो लोखंडी किंवा ॲल्युमिनियमचा कोणताही ठेवू शकता. तर अशा पद्धतीनं ठेवून आपल्याला हे 2-3 वाफ काढायचे आहेत. चीक शिजवताना तुम्ही जर लवकर घाई करून तसंच कच्चा जर चीक असा शिजवला तर तो कुरडई आहे तळत बी नाही आणि छान फुगत पण नाही, त्याचे आपल्याला साकळ्या पडतात किंवा कुरडई तुटते. तर त्यामुळे चीक शिजवताना घाई गडबड करायची नाही, अगदी छान चकाकी येईपर्यंत आपणाला हा गव्हाचा चीक शिजून घ्यायचा आहे. तर चीक शिजला की कसा ओळखायचा, थंड पाण्यामध्ये हात घ्यायचा आणि चिकावर अशा पद्धतीनं ठेवायचा. चीक जर आपल्या हाताला चिकटला नाही तर शिजला असा समजायचा. तर अजून एक पद्धत आपली जी ही लाटण आहे ते अशा पद्धतीनं मध्ये 2 मिनटं ठेवायची, जी पडलं नाही तरी चीक. आणि अशा पद्धतीचं लाटण्यावर थोडंसं घेऊन बघायचं, छान अशी चकाकी आली की आपला चीक शिजलेला आहे. आणि सोऱ्यामध्ये अशा पद्धतीनं टाकून घेतलेला आहे. बघा टाकताना सुद्धा अजिबात एकमेकाला साकळ्या चिकटत नाहीत आणि किती मस्त आपल्या ह्या कुरडया तयार होतात. तर तुम्हाला दाखवायसाठी म्हणून किचनवरच मी एक आधी प्लॅस्टिक पेपर अंतरायचं आणि छान अशा पद्धतीनं करून दाखवलेला आहे. बघा किती मस्त छोट्या छोट्याच मी कुरडया बनवत आहे, कारण तळायला सुद्धा जास्त तेल लागणार नाही. तर बघा ह्या पद्धतीच्या छान अशा पातळसर इथं कुरडयात मी टाकून घेतलेल्या आहेत आणि किती मस्त बघा कलर कुरडईचा सुद्धा तुम्ही बघू शकता, एकदम असा काचेसारखा दिसतो ना, तळल्यावर सुद्धा एकदम छान ट्रान्सपरंट होतात. तर अशा पद्धतीच्या ज्या कुरडया आहेत आपल्याला छान असं 2 ते 3 दिवस छान कडकडीत उन्हात वाळवून घ्यायच्या आहेत, कारण कुरडईला थोडंसं ऊन जास्त लागतं, कारण ते जाडसर आपण टाकलेलं असतं, त्यामुळे उन्हाची जास्त गरज असते. घरामध्ये सुद्धा तुम्ही सुकवू शकता फॅनखाली, पण एखादा दिवस आपल्याला ऊन दाखवावंच लागतं, कारण आपल्याला हे स्टोअर करून वर्षभरासाठी ठेवावं लागतं. तर 2 दिवस मी छान असं टेरेसवर वाळवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकही आपली कुरडई जी आहे तुटली नाही किंवा कुरडईची साखळी पडलेली नाही आणि किती छान मस्त अशी कुरडई तयार झालेली आहे. तुमच्या आवडीनुसार कुरडईचा आकार तुम्ही मोठा छोटा बनवू शकता. काही काही भागामध्ये तर अगदी छोट्या छोट्या कुरडई बनवल्या जातात. अमरावती साईडला तर अगदी फुलासारखी छोटीशी कुरडई बनवली जाते, कारण ते तळायला सुद्धा सोपं आणि ताटामध्ये ठेवायला सुद्धा अप्रतिम दिसते. तर अशा पद्धतीनं बघा मस्त अशा परफेक्ट प्रमाणात आणि पाण्याचं परफेक्ट प्रमाण घेऊन आपण जी कुरडई बनवलेली आहे ती आता तुम्हाला तळून दाखवते. अगदी कढईवर फुलते, त्यामुळे चीक शिजवताना आहे चांगल्या प्रकारे शिजवायचं, त्यामुळे कुरडई फसणार नाही. तर बघा कढईवर अशी फुललेली कुरडई मस्त खायला तर मस्त लागते आणि करायला सुद्धा अगदी ह्या 2-3 टिप्स जर वापरल्या तर तुम्ही तुमची ही कुरडई फसणार नाही. अगदी नवीन कराल तरीही तुम्ही हे प्रमाण वापरा, जेवढं चीक आहे तेवढंच पाणी घ्या. तर काही मी वेगळ्या रेसिपीसुद्धा शेअर केलेल्या आहेत, त्या म्हणजे गव्हाची कुरडई आणि साबुदाणा बटाट्याचे चकल्या, बटाट्याचे लच्चा पापड असे हे मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. याही रेसिपी अगदी वेगळ्या पद्धतीनं बनवलेल्या आहेत. साबुदाणा बटाटा चकली नवीन पद्धत वापरलेली आहे, नक्की जाऊन बघू शकता. असाच झटपट व पारंपरिक पदार्थ घेऊन आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.